नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Ekagraa Academy मध्ये. आज जो आपण बघू शकता मुद्दा घेणार आहे, मागच्या बघू शकता 10 दिवस झालं भरपूर भारतात हा चर्चेचा मुद्दा झालेला आहे आणि तो नेमका आपण समजून घेण्याचं की नेमकं झालं काय आहे, कुठली जी कॉन्स्पिरन्सी थिअरी आहे. म्हणजे आपल्याला बघू शकता की बॅकग्राऊंडवरूनच कळत असेल की मोदी हत्येचा कट फसला, रशियन गुप्तचरांनी दिली माहिती. यस, रशियाच्या इंटेलिजन्सनी दिली माहिती. आणि हा नेमकं प्रकरण काय आहे हे पूर्ण डिटेलमध्ये आपण समजून घेऊया की व्लादिमीर पुतीनचा काय त्याच्यात रोल होता, मग त्याच्यानंतर कुठं हा प्रकार घडला आणि मोदी हत्येचा कट आणि व्लादिमीर पुतीन हे काय म्हणजे काय लिंकेजेस आहेत ते एक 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 करून आपण समजून घेणार आहोत. तर सर्वात पहिले जर आपल्याला तिथं लक्ष केंद्रित करायचं तर शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन जी समिट झाली 2025 ती चीनमध्ये झाली आणि तिथंच हा काहीतरी प्रकरण घडलेला होता. आणि मागच्या जर तुम्ही काळ बघितला 3-4 महिन्याचा तर अमेरिका पण बऱ्याच टॅरिफ लावत जात आहे भारतवर, चायनावर, रशियावर. त्याच्यानंतर भारताच्या तर पाठीच लागले की एवढं टॅरिफ, 200% टॅरिफ, 300% ऑइल घेऊ नका, हे घेऊ नका. ह्याचा थोडा मुद्दा समजून घ्या. तर मुद्दा असा आहे की जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं तर ऑपरेशन सिंदूरमध्ये किराणा हिल्स, जे किराणा पर्वत आहेत बघू शकता पाकिस्तानच्या, बघू शकता उत्तरेला, पाकिस्तानच्या उत्तरेला थोडं अफगाणिस्तान बाउंड्रीच्या त्या बाजूला, त्या किराणा हिल्समध्ये आपण डायरेक्टली ब्रह्मोस मिसाईल सोडले होते. आणि त्या किराणा हिल्स इनडायरेक्टली काय आहे तर त्या न्यूक्लिअर सेटअप आहे. आणि पाकिस्तानच्या बऱ्याच न्यूक्लिअर सेटअप जेवढी इन्फॉर्मेशन होती रॉला, त्या इन्फॉर्मेशनवर आर्मी आणि एअरफोर्सनी सगळे अटॅक केलेले होते. आणि किराणा हिल्समध्ये असं बोललं जातं की अमेरिकाचं न्यूक्लिअर सेटअप तिथं आहे, अमेरिकाचा बेस तिकडं आहे आणि तिथं आपण डायरेक्टली त्यांचं भरपूर प्रचंड नुकसान केलेलं आहे. त्यानंतर बघू शकता हे सर्व जे गाजाबाजा चाललं आहे की डोनाल्ड ट्रम्पनी पाकिस्तान आणि भारतचं युद्ध थांबवलं, त्याच्यापाठी एक थिअरी अशी पण आहे की आपण अमेरिकाचं न्यूक्लिअर सेटअप उडवलं म्हणून डोनाल्ड ट्रम्पमध्ये आलेत. आणि मग भारताच्या राजकारणामध्ये वेगवेगळं म्हणजे चर्चा झाली की कशाला सेटलमेंट केली, असं केलं, तसं केलं. अमेरिकाचं तिथं नुकसान झाल्यामुळं अमेरिकामध्ये पडलं नाही, तर अमेरिका असं मध्ये पडत नाही. कारण रशिया युक्रेनचं आपल्याला माहीत असेल की रशिया युक्रेनला 2 वर्ष झालं एकदम मारताय, पण अमेरिका काहीच नाही करू शकत. मग हा भरपूर सारा बघू शकता इतिहास पण आपण जाणून घेणार आहोत की ह्याच्या पाठी काय आहे. आणि त्याच्याच हिशोबानं बघू शकता जे अमेरिका आहे, अमेरिका म्हणजे असं दिसतं आपलं बाहेर ते फ्रेंडली, पण खरंच फ्रेंडली आहे का ते आपण पुढच्या ह्याच्यात आपण बघणार आहोत. येस, आता बघूया की हे जे बघू शकता टाइम्स ऑफ इंडियाने जे न्यूज दिलेली, is Trump watching, म्हणजे ट्रम्प बघतायत काय. China gives PM Modi a red carpet welcome. बघू शकता जेव्हा PM Modi SCO समिटला जेव्हा निघाले आणि जेव्हा चायनामध्ये त्यांचं आगमन झालं तेव्हा चायनीज बघू शकता, चायनीज गव्हर्नमेंटनी त्यांचं जे शी जिनपिंग आणि पूर्ण गव्हर्नमेंट आहे रेड कार्पेटनी नरेंद्र मोदी यांचं स्वागत केलं. कारण जगाचं जिओ पॉलिटिकली बघू शकता आशियामध्ये आपापसामध्ये जे शत्रू असणारे देश कुठेतरी अमेरिकामुळे बघू शकता नाही इलाजाने एकत्र यावं लागतंय आणि मग एक दुसऱ्यांची जे रिस्पेक्टफुल हे आहे ते बघू शकता स्वागत समारंभ होत होता.
आणि त्याच्यानंतर सर्वात मोठं प्रकरण घडलं तर SCO summit जे झालं ते 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर 2025ला म्हणजे हे होतं. आणि 31 ऑगस्टला जेव्हा ती मीटिंग झाली आणि त्या मीटिंगनंतर जेव्हा नरेंद्र मोदी आणि हे सर्व बरेच साऱ्या नेत्यांना भेटले, हे बघू शकता व्लादिमीर पुतीन आले त्यांच्याकडे स्वतः. व्लादिमीर पुतीन आले, त्यांनी काहीतरी त्यांना सांगितलं. व्लादिमीर पुतीननी त्या बघू शकता की मोदींना आपल्या बरोबर त्यांनी स्वतः नेलं. त्याच्यानंतर त्याच्या पहिले पण घडामोडी झाली होती की रशियन इंटेलिजन्स आहे, त्यांनी कुठेतरी व्लादिमीर पुतीनला कुठली तरी इन्फॉर्मेशन दिली होती, जे रशियाचे इंटेलिजन्स हे आहे. त्याच्यानंतर व्लादिमीर पुतीन हे जे मोदीला भेटलेत आणि मोदी बरोबर मोदीला स्वतः घेऊन गेलेत स्वतःच्या गाडीमध्ये, प्रोटोकॉल न पाळता, कुठलेही बाउन्सर आणि त्यांचे जे सेक्युरिटीज असतात ते न काही करता त्यांच्या बुलेट प्रूफ गाडीमध्ये बघू शकता नरेंद्र मोदी यांना बसवलं. आणि असं बोललं जात आहे की त्यांनी तिथं सांगितलं की तुमचा घातपाताची जी योजना आहे ती आखली गेलेली आहे. आणि त्याच संदर्भात बघू शकता 45 मिनिटं ते त्या गाडीत बसून होते आणि 45 मिनिटांमध्ये मग रशियन इंटेलिजन्स असेल, भारताची रॉ असेल, तसेच चायनाची जी इंटेलिजन्स असेल, त्या तिन्ही मिळून एक ऑपरेशन पार पडलेलं आहे बांगलादेशमध्ये आणि 3 ते 4 लोकांचा खात्मा केलेला आहे. आणि ते घातपात कुठं झालेला बघू शकता की जे रॉ आहे, Research and Analysis Wing, one of the greatest top 5मध्ये जे जगातले जे इंटेलिजन्स हे आहेत, काय त्याला बोलतात, इंटेलिजन्स सगळे जे ब्युरो आहेत, सगळे वर्ल्डचे सर्व जे आहे गुप्तचर संघटना, त्याच्यातला टॉप 5मध्ये तो आपला भारताचा रॉ. म्हणजे भारताचा रॉ असा आहे की जगात कुठल्याही कोपऱ्यात लपला असेल तो माणूस ते शोधून काढतील. येस, तर काय झालं तर बांगलादेशच्या जे हॉटेल होते तिथे US officer Terence Jackson was found dead in a Dhaka hotel. He was in Bangladesh for training, but his sudden death raised serious questions about CIA activity. आता CIA जी आहे ती अमेरिकाची, जसं आपलं रॉ आहे तसं CIA म्हणजे अमेरिकाचं इंटेलिजन्स नेटवर्क. आता तिथं काय झालंय की असं आहे की जे टेरेन्स जॅक्सन होते ते 4 महिना पहिलेच डिप्लॉयड झालेले बांगलादेशला. जे USचे ऑफिसर होते, ॲक्च्युली US मिलिटरीचे जे ऑफिसर आहेत ते तिथं असं बोललं जातं की 4 महिन्यासाठी डिप्लॉय झाले ट्रेनिंगसाठी. पण कोण बांगलादेशमध्ये कशाला कोण ट्रेनिंग करेल, ते पण USचा कुठतरी ऑफिसर, तो पण CIAचा हे होता. म्हणजे कुठेतरी इंटेलिजन्स आणि त्यांनाच असं पूर्ण थिअरी जी अशी आहे की ह्यांना सुपारी भेटली होती नरेंद्र मोदीचा घातपात करण्यासाठी, पण ज्यांनी सुपारी घेतली त्याचाच पूर्ण गेम झालेला आहे बघू शकता. आणि कधी गेम झाला तर व्लादिमीर पुतीन यांनी जेव्हा 45 मिनिटं नरेंद्र मोदींना इथं बसून बघू शकता हे केलं, तेव्हाच ढाकामध्ये एक मोठं ऑपरेशन पार पडलं. आणि हे जो ड्रिंक पितोय हे जे असं बोलतात की त्या ड्रिंकमध्ये पोलोनियम नावाचं जे केमिकल आहे ते टाकून त्याला मारण्यात आलं. तसेच CIAचे अजून बरेच जे बांगलादेशात 3-4 कॉम्बॅट ऑपरेशन पार पडले आणि त्या 3-4 ऑपरेशनमध्ये त्या सगळ्यांना उडवून टाकलेल्या आहे CIA वाल्यांना, जेवढी इन्फॉर्मेशन होती. त्यानंतर ही न्यूज बाहेर आलीच नाही. अमेरिकाचा एम्बॅसीनी स्वतः आले, स्वतः बॉडी घेऊन गेले, त्या रूममध्ये जेवढं काय होतं सगळं साफसफाई आणि सगळं घेऊन स्वतः गाजाबाजा न करता बघू शकता सगळे गेलेले आहेत. आणि हिथंच बघू शकता मग कुठेतरी मग संशय निर्माण होतोय की हा काय प्रकार होता सर्व. म्हणजे रशियाने दिलेली जी इंटेलिजन्स जी आहे, सिक्रेट इंटेलिजन्स सर्व्हिस जी रशियाची आणि इंटेलिजन्स आपलं रिसर्च अँड अनालिसिस विंग, आणि हे झालं अमेरिकाचं सेंट्रल इंटेलिजन्स एजन्सी. मग जे आहे की हे खरंच म्हणजे काय होतं काय, म्हणजे काय प्रकरण तसं झालं आहे. आणि त्यानंतर मग अजून संशय कुठं हा बळकट होतो की जेव्हा नरेंद्र मोदी आले आणि रिसेंट त्यांचं भाषण बघू शकता की व्हायरल होत आहे की त्यात त्यांनी बोललं की मैं अभी ही जपान और चीन के दौरे से आया. मग लोक टाळी वाजवायला लागले. त्या टाळीनंतर एक मिश्किल त्यांनी टिप्पणी केली. त्यात त्यांनी बोललं की मैं गया था इसलिए खुश थे की मैं आया हूँ इसलिए खुश थे. म्हणजे बघू शकता हा कुठंतरी मोठा थ्रेट होता. आणि अमेरिकाचा इतिहास राहिला आहे. जर अमेरिकाचा इतिहास बघितला तर फिडेल कास्ट्रो जे क्युबाचे होते त्यांच्यावर 500 वेळा त्यांनी घातपात करण्याचा प्रयत्न केला, पण तो सक्सेस नाही झाला. तसेच आपले रिसेंट जे भरपूर सारे डेथ आहेत सायंटिस्ट लोकांचे, जे इस्रोचे सायंटिस्ट लोकांना मारलं गेलेले आहे, त्यात पण असं बोलतं की अमेरिकाचं कनेक्शन आहे. ज्या वेळेला पोखरण टेस्ट होत होतं, जे न्यूक्लिअर टेस्ट आहे, त्याच्यातमध्ये पण बघू शकता की जर तुम्ही मूव्हीजच्या अंतर्गत तो पिक्चर बघितला असेल तर सगळी स्टोरी आपल्याला कळून येते. त्याच्यानंतर डॉक्टर होमी जहांगीर बाबाची डेथ जी आहे, जी फ्लाईट ॲक्सिडेंटमध्ये झाली, ती पण संशयाच्या भोवऱ्यात आहे की त्यांना म्हणजे खरंच कुणीतरी म्हणजे CIA एजंटनीच त्यांना मारलं आणि हे सगळं घातपात आणि हे भरपूर सिक्युरिटीचा, इंटरनल सिक्युरिटी असेल, एक्सटर्नल सिक्युरिटीचा भरपूर मोठा जो प्रश्न बनलेला होता तो आहे. पण निश्चितच हे सगळं असं गूढ चालत असताना पण कुठल्याच या स्टोरी बघू शकता ही फक्त कॉन्स्पिरन्सी थिअरी आहे, ही झालीच आहे असं नाही आहे. बऱ्याच चॅनलवर आणि हे सगळं चर्चेमध्ये आहे, पण कुठल्याच लाईमलाईट मीडियामध्ये नाही तर ऑफिशियली ना भारताकडून स्टेटमेंट आलं आहे, ना रशियाकडून, ना चायनाकडून, ना अमेरिकाकडून हा स्टेटमेंट आलेला आहे. हे सगळेच बघू शकता अंडर the table सगळं चालवले आहे. आणि हाच एक फक्त महत्त्वाचा न्यूज होता. आपण SCO समिटबद्दल आपण जाणून घेणार आहोत. 2025मध्ये जे झाले, शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनची जी समिट झाली, प्रेसिडेंट शी जिनपिंग यांनी बघू शकता ती चेअर केलेली आहे. SCO is a regional intergovernmental body founded 2001ला त्याची स्थापना झालेली आहे. आपण पूर्ण बघणार आहोत. SCO Tianjin शिखर परिषद 2025 ही शांघाय सहकार्य संघटनेची 25वी राज्य प्रमुख परिषदेची बैठक होती, जी 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2025 दरम्यान चीनमधील टियानजिन येथे आयोजित करण्यात आली होती. ही SCOच्या इतिहासातील सर्वात मोठी शिखर परिषद होती. यस, आणि चीनने पाचव्यांदा ही बैठक आयोजित केली आणि इथंच कुठेतरी घातपाताचा बघू शकता मोठा हे चाललेला होता. नेक्स्ट, शांघाय सहकार्य संघटना ही 10 सदस्य राष्ट्रांची एक युरेशियन राजकीय, आर्थिक आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षा संघटना आहे. किती सदस्य आहे? 10. लक्षात ठेवायचे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे महत्वाचे, किती सदस्य आहेत त्यात. ती राजकीय, आर्थिक सुरक्षा आणि दहशतवादी विरोधी सहकार्यावर लक्ष केंद्रित करते. भौगोलिक व्याप्ती आणि लोकसंख्येच्या बाबतीत ही जगातील सर्वात मोठी प्रादेशिक संघटना आहे, जी जगाच्या एकूण क्षेत्रफळाच्या किमान 24%, युरेशियाच्या 65% आणि जगाच्या लोकसंख्येच्या 42% व्यापते. म्हणजे बरीच मोठी संघटना ही. 2024पर्यंत तिचा एकत्रित नाममात्र GDP सुमारे 23% आहे.
तर ट्रिपल पी आणि आधारित त्याचा GDP जगाच्या एकूण क्षेत्रफळाच्या अंदाजे 36% आहे. SCO ही 1996मध्ये चीन, कझाकिस्तान, किर्गिस्तान, रशिया आणि तजाकिस्तान यांच्या स्थापन झालेल्या शांघाई फाईव्हची उत्तराधिकारी आहे. पहिले बघू शकता 1996मध्ये शांघाई फाईव्ह बघू शकता स्थापन झालं. त्यात कोण कोण होतं? चीन होतं, कझाकिस्तान, किर्गिस्तान, रशिया पण होतं. म्हणजे दोन मेन देश लक्षात ठेवायचे, रशिया आणि चीन. मग कझाकिस्तान, किर्गिस्तान, तजाकिस्तान या 5 देशांनी मिळून शांघाई फाईव्ह बनवलेली आणि त्याचंच पुढं बघू शकता मग शांघाई कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनमध्ये झाले. आणि सध्याचे बघू शकता 10 देश कुठले कुठले आहे. पाकिस्तान आणि भारताला एकत्रच बघू शकता ह्याचं भेटलेलं आहे पूर्ण सदस्यत्व. तर आता सध्या बेलारूस, चीन, India, Iran, Kazakhstan, Uzbekistan, Tajikistan, Russia, Pakistan, Kyrgyzstan. म्हणजे रशियाचे तुकडे होऊन जे देश बनलेले आहे ते सगळंच आहे. किर्गिस्तान आहे, कझाकिस्तान, उझबेकिस्तान, तजाकिस्तान. त्याच्यानंतर भारताचं बघू शकता भारत, पाकिस्तान आहे, चीन आहे, रशिया आहे, हे चार जे मोठे देश झाले. त्याच्यानंतर इराण आणि बेलारूस हे लक्षात ठेवायचं आहे. येस, नेक्स्टमध्ये बघूया जून 2001मध्ये या राष्ट्रांचे आणि उझबेकिस्तानचे नेते शांघाई येथे भेटले आणि SCOची घोषणा केली. ही एक नवीन संघटना आहे जी सखोल राजकीय आणि आर्थिक सहकार्याने भरलेली आहे. जून 2017मध्ये ती भारत आणि पाकिस्तानसह 8 राज्यांमध्ये विस्तारली आहे. जुलै 2023मध्ये इराण आणि जुलै 2024मध्ये बेलारूस या गटात सामील झाले. याचा जुलै 2023, 2017मध्ये भारत आणि पाकिस्तान एकत्रच बघू शकता ते सामील झाले आणि 8 राज्य झालेत, 8 देश झालेत. 2023मध्ये इराण सामील झाला आणि आत्ता 2024मध्ये मागच्या वर्षी बेलारूस सामील झाला आणि टोटल जे झाले ते 10 झाले या देशांची संख्या. अनेक देश निरीक्षक किंवा संवाद भागीदार म्हणून सहभागी आहेत. त्याची सर्वात अलीकडील बैठक सप्टेंबर 2025मध्ये चीनमधील तियानजिन येथे पार पडली. तर असा पण प्रश्न येऊ शकतो की SCO भरपूर चर्चेत होता, तर SCO summit 2025 कुठे झाली? तर बीजिंग, तियानजिन असेच ऑप्शन देतील. मग लक्षात ठेवायचं Tianjin is the right answer. SCOचे व्यवस्थापन राज्य प्रमुख परिषदेद्वारे केले जाते, जे त्याची सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था आहे, जी वर्षातून एकदा बैठक घेते. या संघटनेत प्रादेशिक दहशतवादी विरोधी रचना जे रॅट्स आहे देखील आहे. अजून आपण पुढे जाणून घेऊया की वेगवेगळ्या देशाचे इंटेलिजन्स बघू शकता. पाकिस्तानचा ISI आहे, अमेरिकाचा CIA, रशियाचा FSB, चायनाचा MSS, Ministry of State Securities MSS, Federal Security Service बघू शकता FSB रशियाचा, युनायटेड स्टेट्सचा CIA central intelligence agency आणि ह्याचा पाकिस्तानचा ISI inter services intelligence. आता ह्यांचा बघितला आपण, आपला देशाचा बघूया. मेरा भारत महान, research and analysis wing रॉमध्ये काम करणं भरपूर लोकांचं स्वप्न असतं. बऱ्याच वेगवेगळ्या परीक्षा आहेत, त्या डिपार्टमेंटमध्ये पहिले घुसावं लागतं. तुमचा एक्सपिरियन्स आणि हे सर्व बघून मग तुम्हाला प्रमोशन आणि डेप्युटेशनवर तुम्हाला एक दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये पाठवलं जातं आणि रॉ त्याच्यापैकीच एक आहे. जर इंटेलिजन्स ब्युरो CBIमध्ये तुम्ही काम करताय तर तिकडं तुम्ही डेप्युटेशनवर 2-3 वर्षानंतर 5-6 वर्ष घालवतात, म्हणजे तुम्हाला पाठवतात. Depends on your talent and skills. Raw ज्याचा अर्थ रिसर्च अँड ॲनालिसिस विंग आहे, ही भारताची परदेशी गुप्तचर संस्था आहे जी 1968मध्ये बाह्य गुप्तचर, राष्ट्रीय सुरक्षा आणि दहशतवादी विरोधी कारवाई करण्यासाठी स्थापन झाली. येस, ही संस्था पंतप्रधान कार्यालयाच्या अंतर्गत काम करते आणि उघड आणि गुप्त कारवायांद्वारे इतर देशांकडून लष्करी, आर्थिक आणि राजकीय गुप्तचर माहिती गोळा करण्याची जबाबदारी त्याच्यावर आहे. यस, त्याचे काम दहशतवाद आणि तस्करीवर लक्ष ठेवणे, परदेशात भारतीय हितसंबंधांना प्रोत्साहन देणे आणि सरकारला धोरणात्मक मूल्यांकन प्रदान करणे आहे. लक्षात ठेवू शकता की रॉचं हे हे कसं कसं हे आहे. म्हणजे रॉ हे तर आत्ता आत्ता आली ना 1968ला. छत्रपतींच्या काळात कोण होतं? यस, जे हेर खात्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक त्या काळात जे काम करायचे तेच रॉ आज भारतासाठी करते. लक्षात ठेवायचं. मग बघू शकता की आपले छत्रपती किती फॉरवर्ड होते पूर्ण. चला, आता ह्याच्यानंतर बघू शकता, जसं पंतप्रधानांची हत्येचा, आपल्या नरेंद्र मोदींच्या हत्येचा कट रचण्याचा म्हणजे एक ती थिअरी चाललेली आहे. इथून पूर्वी पण बरेच पंतप्रधानांची बघू शकता हत्या झाली आहे. त्यात पण बघू शकता की लाल बहादूर शास्त्री मृत्यू या हत्या, म्हणजे लाल बहादूर शास्त्रीची पण डेथ कॉन्फरन्स कुठे ते आहे की डेथ थिअरी आहे की म्हणजे कॉन्स्पिरन्सी आहे त्याबाबत, की जेव्हा ते ताशकंदला गेले आणि ते बघू शकता हार्ट अटॅकने मेले असं ते ॲटॉप्सी रिपोर्ट आहे. मग खरंच त्यांचं तसेच मेले की हत्या झाली हे अजून गूढ कायम आहे. त्यानंतर आपल्याला माहीतच असेल, yes, death mystery of Lal Bahadur Shastri. Yes, हे तर अजूनच कायम आहे. बरेच सारे पिक्चर्स पण आले त्यात. त्यानंतर इंदिरा गांधी शूट डेड तर आपल्याला माहिती आहे की Indira Gandhi is by security men at one. त्याच्यानंतर Gandhi assassinate during crucial violent, हे जे राजीव गांधीची जी हत्या झाली आहे LTT इकडून करण्यात आली. मग इथून पूर्वीचा इतिहास पण आहे की भारताच्या पंतप्रधानांना उडवण्यात आलेला हा इतिहास आहे आपला. दोन भारतीय पंतप्रधानांची हत्या झाली आहे, जे 31 ऑक्टोबर 1984 रोजी इंदिरा गांधी आणि 21 मे 1991 रोजी राजीव गांधी. आता ही दोन हत्या झालेली आहे, ह्याच्यात डायरेक्टली आरोपी पण गावले, त्यांना शिक्षा पण झालेली आहे. म्हणजे हे डायरेक्ट आहे की हत्या केली होती. नरेंद्र मोदीचं आता बघू शकता हत्येचा कट हा कॉन्स्पिरन्सी थिअरी आहे, म्हणजे हाय की नाही कुणीच अजून म्हणजे ऑफिशियली कुठून स्टेटमेंट आलेलं नाही. मी पण जेवढी इन्फॉर्मेशन वेगवेगळ्या चॅनल्सवरनं भेटलेली आहे ते आपण आज इथं प्रेझेंट करत आहोत. सो that बघू शकता तुम्हाला इंटरव्ह्यूला पण कामाला येईल. बरेच यात GKचे आणि बरेच सारे प्रश्न आहेत आणि जनरल अवेअरनेस पण तुमचा वाढेल, जिओ पॉलिटिक्स विषय, इंटरनॅशनल रिलेशन या सब्जेक्ट विषय. तसेच लाल बहादूर शास्त्रीचे पण जी डेथ झाली ते गुपित आहे. म्हणजे जसं सुभाषचंद्र बोसचं पण आपण बघू शकता की काय काय बोलतात की ॲक्सिडेंटमध्ये मेले, काय काय बोलतात की भारत स्वतंत्र झाल्यानंतर देखील ते जिवंत होते. मग त्याच्यात पण तसं गूढ आहे, तसंच इकडं पण तेच प्रकार आहे. इंदिरा गांधीच्या त्यांच्या अंगरक्षकांनी म्हणजे बॉडीगार्डनी हत्या केली आणि त्यांचे पुत्र राजीव गांधी पंतप्रधान झाले. नंतर राजीव गांधींची तामिळ वाघांनी हत्या केली, तमिळ टायगर्स जे LTT Prabhakaran होते. इंदिरा गांधी 1980 पासून 31 ऑक्टोबर 1984 रोजी त्यांच्या हत्येपर्यंत दोन वेळा भारताच्या पहिला आणि एकमेव महिला पंतप्रधान म्हणून काम केले. त्यांच्या दोन शीख रक्षकांनी त्यांची हत्या केली. बघू शकता ऑपरेशन ब्लू स्टार आणि बरंच सारं. माचीस हा पिक्चर बघितला असेल तुम्ही, ते त्यात गाणं आहे ते चप्पा चप्पा चरखा चले, तो पिक्चर एकदा बघा की त्या काळातल्या शीख लोकांबरोबर पंजाबमध्ये काय अत्याचार झालेला ते दाखवलेला आहे. आणि म्हणून हा कुठंतरी बघू शकता की इंदिरा गांधीची हत्या होण्यामागे पण तेच आहे, शीख लोकांच्या भावना आणि डायरेक्टली गोल्डन टेम्पलवर आर्मी लावलेली, भिंडरेवाला करून तिथं ती होती, ती वेगळी स्टोरी आहे. भिंडरेवाल्याला सपोर्ट केला आणि मग शीख जे मुवमेंट होतं, वेगळा खलिस्तान पाहिजे, वेगळा खलिस्तान, त्या बघू शकता मॅटरमध्ये हा इश्यू झालेला आहे. राजीव गांधी त्यांच्या आईच्या मृत्यूनंतर ते पुढील पंतप्रधान बनले आणि 1989 पर्यंत त्यांनी काम केले. 1991मध्ये श्रीलंकेच्या तमिळ वाघाने त्यांची हत्या केली, म्हणजे प्रभाकरन यांनी. येस, अशाच प्रकारे बघू शकता हे जे नरेंद्र मोदीच्या हत्येचा कट होता, एवढं सर्व इन्फॉर्मेशन होतं, त्याच्या मागचा बॅकग्राऊंड आणि सर्व. तसेच अमेरिकन इंटेलिजन्स, जी आपल्याला वाटते की अमेरिकन भरपूर फ्रेंडली देश आहे, तसं नाही आहे. त्यांची नजर सगळ्यांकडे कसे कसे आहे आणि भारताप्रती भरपूर हे आहे. कारण ग्लोबल डेटा बघितलं तर 2070पर्यंत China will be the first highest GDP आणि भारत सेकंड आणि अमेरिका थर्ड होणार आहे, असे जे प्रेडिक्शन वेगवेगळ्या बघू शकता संस्थेकडून मांडण्यात येत आहे. म्हणून कुठेतरी अमेरिकाला बघू शकता स्वतःचं महत्त्व भरपूर कमी झालेलं दिसतंय रशिया युक्रेन वॉरनंतर, त्याच्यामुळं भरपूर इश्यू झालेले आहेत. रशिया युक्रेन वॉरचा अजून एक सांगतो की इथं अमेरिका आहे, हे नॉर्थ अमेरिका, हे साऊथ अमेरिका आणि इथं क्युबा नावाचा छोटा देश आहे. जेव्हा अमेरिकाने क्युबावर हल्ला केला, म्हणजे जे त्यांचा ईस्ट क्युबा त्यांना परत देत नव्हते, तेव्हा जे फिडेल कास्ट्रो आणि त्यांच्याबरोबर इश्यू झालेला, तेव्हा म्हणजे क्युबासारखा छोटा देश काय करणार म्हणून इश्यू झालेला. आणि मग तिथून इश्यू जो वाढत गेला, त्याच्यानंतर मग क्युबानी काय केलं की क्युबानी सगळ्यांना रिक्वेस्ट करून पण काय झालं नाही. मग क्युबानी सांगितलं की आमच्या इथं तुम्ही बेस बनवू शकता कुठल्या तरी दुसऱ्या देशाला, आणि तो देश होता रशिया. मग रशियाने आपला इकडं स्वतःचा मिलिटरी बेस बनवला आहे. म्हणजे रशियाच्या बॅलिस्टिक मिसाईलमध्ये सगळं अमेरिका कव्हर झालेलं आहे. ॲट the same time जर तुम्ही मॅप बघितला बाकीचा, युक्रेन आणि इथं असा रशिया, मग युक्रेन बघू शकता नाटोचा सदस्य नाही आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प ह्याच्या पाठी का लागलेच सांगतो, जर वॉर थांबलं तर युक्रेनला डायरेक्टली नाटोचं सदस्यपद देतील आणि डोनाल्ड ट्रम्प युक्रेनला झेलेन्स्कीला सांगतील मी तुझ्या देशाची रक्षा करतो, आम्हाला मिलिटरी बेस इथं टाकायला दे, सो that त्यांच्या पूर्ण बघू शकता रडारमध्ये रशिया येते. पण ते होऊ नये म्हणूनच रशिया बघू शकता डेली हल्ले करत जाते आणि हे एकदम युद्ध लांबवत चाललंय. रशियाला युक्रेन संपवायला 30 मिनिटंही लागणार नाहीयेत, तरी पण हा 2 वर्ष चाललेला आहे. हेच आपल्याला जिओ पॉलिटिक्स आणि इंटरनॅशनल रिलेशन समजणं गरजेचं असतं परीक्षेच्या दृष्टिकोनातनं. येस, म्हणून हा सगळा इश्यू झालेला आहे आणि त्यामुळे अमेरिकाला वाटतं की भारत हे मध्यस्थी करू शकतो आणि मग ज्या ज्या प्रकारे जे साम दाम दंड भेद सगळं जे वापरत चालले की कसं हे युद्ध थांबणार, मग त्यांचा बेस इकडे येणार युक्रेनला हे करून, ते सर्व बघू शकता घडामोडी चाललेले आहेत. आणि आजच काय काय बऱ्याच गोष्टी आपण येणार आहोत ह्या चॅनलवर आपण घेऊन येणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, तसेच बाकीचे जे आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा होणार आहे 9 नोव्हेंबरला, त्याची तयारी जोरदार करा. कंबाईन पूर्व परीक्षा पण आहे 21 डिसेंबरला, गट क पूर्व परीक्षा पण आहे जी 4 जानेवारीला आहे. त्या सर्वांचं बघू शकता विषयाचा सखोल तुम्ही अभ्यास करा. PYQ series आपली फ्री चाललेली आहे, करंट अफेअर सिरीज आपली फ्री चाललेली आहे, त्याचा हे करा. टेस्ट सिरीज आहे, जे टेस्ट सिरीज आम्ही लॉन्च केलेली आहे त्यातले पण 2 टेस्ट फ्री आहेत. कुणी जे सॉल्व्ह केले नसतील तर ॲपवर अवेलेबल आहे. Ekagraa Academyचं तुम्ही ॲप डाउनलोड करायचं आहे आणि डायरेक्टली टेस्ट सिरीज आपल्याला दिसेल. पहिले 2 टेस्ट फ्री आहेत, अनलिमिटेड टाईम अटेम्प्ट करू शकतात. हे सर्व करून बघू शकता. आपला जो टार्गेट सेट आहे 60 प्लसचा, तो 60 प्लस अचीव करायचा बघू शकता. एक मार्गक्रमण आपण करत आहोत. तर सध्या आपण इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.